अहेरी तालुका मुख्यालयातील अनेक रस्त्यांची दयनीय अवस्था झाली असून पावसाळ्यात या खड्ड्यांमधून जीवघणा प्रवास करावा लागत आहे त्यामुळे नागरिकांमधून मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला जात आहे एवढेच नव्हे तर महाराष्ट्र आणि तेलंगणा राज्याला जोडणारा प्राणहिता पुलाजवळ वांगेपल्ली गावातील मुख्य चौकात भलामोठा खड्डा तयार झाल्याने त्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचून त्या खड्ड्याला तलावाचे स्वरूप आले होते या खड्ड्यातून वाहने काढताना खड्डा किती खोल आहे याचा अंदाज येत नव्हता त्यामुळे अपघाताची शक्यता निर्माण झाली होती लगतच्या तेलंगणा राज्यातील एस एसटी महामंडळाचे बस देखील अहेरीपर्यंत धावतात त्यांना देखील याच खड्ड्यातून प्रवाशांना घेऊन ये जा करावी लागत आहे नागरिकांची अडचण लक्षात घेऊन स्वतः अहेरीचे अप्पर जिल्हाधिकारी विजय भाकरे यांनी नुकतेच घेतलेल्या आढावा सभेत सदर खड्डा बुजविण्याचे संबंधित विभागाला स्पष्ट निर्देश, निर्देश दिले होते मात्र सदर खड्डा बुजवण्यात न आल्याने दिनांक तेवीस जुलै रोजी सोमवारी सुमारास प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली आणि सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद बांधकाम विभागाला तात्काळ खड्डा बुजविण्याचे सक्तीचे निर्देश दिले स्वतः ते खड्डे बुजविण्यासाठी उपस्थित राहणार असल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषद बांधकाम विभाग खडबडून जागे झाले आणि जेसीबी ट्रॅक्टर लावून बोल्डर गिट्टी टाकून तात्काळ खड्डे बुजवण्याचे काम सुरू केले यावेळी ऑनस्पॉट उभे राहून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केल्यावरच अप्पर जिल्हाधिकारी विजय भाकरे हे त्या ठिकाणाहून परतले महत्वाचा रस्त्यात दोन राज्यांना जोडणारा जो आणि या ठिकाणी मोठा खड्डा पडल्यामुळे प्रमाणात होती आणि आणि त्यांच्या सहकार्याच्या मदतीने आपण हा खड्डा तातडीने बुजवण्याची कारवाई सुरू केलेली आहे प्रशासनानं पूर्ण चारही तालुक्यांमधलं नियोजन केलेलं आहे त्यावर सहकार्य केलेली आहे <laughs> के आणि त्या अनुषंगाने लवकरात लवकर सर्व कारवाई पूर्ण करण्याचं आपलं नियोजन कार्य